मित्रांनो, भाऊच्या धक्क्यावर एकीकडे रितेश सरांनी काही सदस्यांची क्लास लावली तर abhijeet sawant यांचं कौतुक केलेलं आहे. नेमकं रितेश सर abhijeet sawant यांना काय बोललेत हेच पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटंसं आव्हान आहे, व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, जसं की आपण सगळ्यांनी पाहिलं की कॅप्टन्सी टास्कमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीनं abhijeet sawant दटून राहिले. त्या ठिकाणी अरबाज सारखा बलवान खिलाडी abhijeet sawant यांच्या समोर होता, तरी पण अरबाजला हरवत त्या ठिकाणी abhijeet sawant त्या स्पॉटवर दटून राहिले आणि याचंच कौतुक रितेश सरांनी केले. रितेश सर अभिजित यांना बोलले की तुम्ही कॅप्टन्सी टास्कमध्ये खूप सुंदर प्रदर्शन केलं आणि समोर एवढी मोठी अरबाज सारखी स्ट्रॉंग टीम असताना देखील तुम्ही बुद्धीचा वापर केला, स्मार्टली गेम खेळलात, याबद्दल तुमचं कौतुक आहे. तर मित्रांनो, हीच ती अपडेट होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या अपडेटवर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.